मतदानाला अगदी काही तास शिल्लक असतानाच निलंगा नगरपरिषदेची निवडणूक प्रक्रिया पुढे ढकलली, उमेदवारांकडून संताप. लातूर जिल्ह्यातील निलंगा नगर परिषदेची निवडणूक ही अचानक पुढे ढकलण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. दोन दिवसापूर्वीच रेणापूर नगरपंचायतीतील भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आणि एका नगरसेवक उमेदवारावर आक्षेप घेत जिल्हा न्यायालयात अपील असल्याने पुढे ढकलण्यात आली. मात्र त्यानंतर उद्या लातूर जिल्ह्यातील चार नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडणार होती. मात्र पण त्याआधीच निलंगा नगर परिषदेच्या मतदान प्रक्रियेला स्थगिती देत निवडणूक प्रक्रियाही पुढे ढकलण्यात आली आहे. या नगर परिषदेमध्ये देखील नगरसेवक व काही नगराध्यक्ष उमेदवारींवर आक्षेप नोंदवण्यात आले होते. तर राज्यातील न्यायालयीन अपील असलेल्या नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका पुढे ढकलल्याने विरोधी पक्षातील नेत्यांनी संताप व्यक्त करायला सुरुवात केली. जी निवडणूक प्रक्रिया राबवली गेली त्याच्यावरच आमचा अक्षता आणि ती कोर्टात खरी ठरली. महात्मा गांधींची तीन माकडांनी पाहिली, त्यामुळे निवडणूक आयोगाची ही परिस्थिती तशी आहे का, असा प्रश्न निर्माण झाला आहे.